थांबा, मी ह्या डायरेक्शन. नमस्कार. याच्या आधी मी एक आपुलकीचं पत्र असं सोशल मीडियावरती शेअर केलं होतं आणि सगळ्यांनी खूप छान असा प्रतिसाद दिला आणि सगळेजण रडलेसुद्धा आणि बऱ्याच लोकांच्या डोळ्यात पाणी आलं त्या पत्राने. तर पुन्हा एक स्टोरी घेऊन आली आहे आणि ते सुद्धा पत्रच आहे. पत्राचं नाव आहे आपुलकीचं पत्र. या पत्रामध्ये एका आजोबांनी आपल्या मुलाला लिहिलेलं पत्र, नक्की ऐका. कित्येक दिवस झाला तू आला नाहीयेस, कित्येक दिवस झाला तू आला नाहीयेस. वाट पाहत आहे मी प्रत्येक क्षणाला, तुझी वाट मी प्रत्येक क्षणाला पाहत आहे. आजकाल मोबाईलच्या जमान्यात मला काही मेल करायला येत नाही आणि व्हॉट्सअपसुद्धा वापरायला येत नाही बरं का, आणि मॅसेज तर येतच नाही, कारण अडाणी लोकं आहोत आम्ही. म्हणूनच पत्र लिहायला घेतलं आहे. पत्र वाचून तुला माझ्याविषयी संवेदना तुझ्या जाग्या होतील असं कुठेतरी नक्कीच मला वाटलं. आणि तू बिझी असतो मला माहिती आहे, पण तुझ्या या शेड्यूलमधनं, तुझ्या ऑफिसच्या कामामधनं आणि तुझ्या फॅमिलीमधून तुला वेळ मिळाला तर नक्कीच एका बापाचं पत्र वाच बरं का. मी वाट बघतोय तुझ्या उत्तराची. खूप दिवस झाले ह्या चार भिंतींमध्ये कंटाळलोय. मला सगळं माहिती बरं का. जेव्हा माझ्या कमरेखालची ताकद गेली तेव्हा तुला असं वाटलं हे सगळं मलाच करावं लागेल, सगळं जागेवर हगणं मुतणं करावं लागेल, माझे डायफर तुला बदलावे लागतील. आणि ते मलाही कळतंय तू बिझी आहेस, तुला ऑफिसला जावं लागतंय, तुला माझ्यासाठी वेळ नाही आहे. म्हणूनच तू एका सेंटरची निवड केली आणि मी सुद्धा तयार झालो. फक्त मी तुझ्यासाठी तयार झालो, कारण मलाही तुला कोणताही त्रास द्यायचा नव्हता. आणि जेव्हा मी सेंटरमध्ये आलो, माझे बरेच वर्ष इथेच गेले. मलाही अपेक्षा नव्हती कमरेखालची ताकद पुन्हा एकदा मला नवीन आयुष्य मिळवून देईल. मलाही असं वाटलं होतं जेव्हा माझ्या कमरेखालची ताकद गेली आहे तेव्हा सगळं संपलं, कारण तो काळ वेगळा होता रे. जेव्हा मी बँकेच्या ऑफिसमध्ये एका पोस्टवर होतो तो काळ खूप वेगळा होता आणि आत्ताचा काळ आहे मला हंतरुणावर खिळल्याला आणि झोपल्याला. अजून आठवलं तरी मला प्रत्येक सेकंदाला डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. फार वाईट वाटतं. तेव्हाची माझी पोस्ट आणि आत्ताची पोस्ट जमीन आसमानचा फरक आहे. जेव्हा मी त्या चेअरवरती बसायचो तेव्हा सगळेजण माझ्यासोबत असायचे, पण आत्ता मी पुन्हा एकटा पडलो असं मला सतत माझ्या मनाला वाटत आहे. पुन्हा मी माझ्या मनाला विचारतो, का बरं हे असं का झालं? सगळे दुरवले आणि खूप लांब लांब गेले. साहजिकच आहे, कलयुग आहे, कोणाला वेळ नाही आहे, सगळेजण बिझी आहे, कामात आहे, सगळंही कळतंय. प्रत्येकजण आपल्या पोटासाठी लढत असतो, तेही मला समजतंय. पण वेळात वेळ काढून कधीतरी येत जा रे माझ्यासाठी, एवढीच मला एक अपेक्षा आहे. कमरेखालची ताकद गेली तेव्हा मलाही वाटलं सगळं संपलं, पण संपलं नव्हतं. मी माझ्या जिद्दीने आणि तू ज्या केअर सेंटरमध्ये मला ठेवलं आहे तिथे डॉक्टर आहे, नर्स आहे, आयुर्वेदिक डॉक्टर आहे, खूप साऱ्या मशिनरी आहे. त्याच्यामुळे आज मी पुन्हा एकदा कित्येक दिवसानंतर माझ्या पायावरती एकदा लढायला लागलो आहे आणि उभा राहायला लागलो आहे. तो माझा दुसरा जन्मच बरं का. आणि पुन्हा एकदा मी चालायला लागलो आहे. याच्यापेक्षा आनंद माझ्या जगण्यात कोणताच नाही आहे, हे मला नक्कीच वाटतंय. कारण आज मला माझं दुसरं आयुष्य मिळालं हे मी नक्की आनंदाने म्हणेल. कारण अपेक्षा नव्हती रे मी पुन्हा उभा राहील, पण तुझे आशीर्वाद आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा मी माझ्या पायावरती उभा राहायला लागलो आहे. तो आनंद माझ्यासाठी गगनात मावेना इतका आहे. आणि पुन्हा एकदा मी लढायला सुद्धा लागलो आहे. ह्या सेंटरमधील सगळ्यांच्या अतोनात प्रयत्नाने होत्याचं नव्हतं झालं. मला जी अपेक्षा नव्हती, आज मी माझ्या दोन्ही पायांवर उभा राहायला लागलो आहे. जेव्हा आपला कमरेखालचा भाग निकामी होतो ते दुःख मी कोणालाच सांगू शकत नाही, म्हणूनच या पत्राद्वारे मी लिहिलं आहे. कारण मला असं वाटतंय, जेव्हा माणूस अंथरुणावर असतो ना, तेव्हा त्याच्या जवळपास कुणी फिरकायला नसतं. आपल्या वेदना आपल्या संवेदनाला कोणाला सांगायच्या असा प्रश्न माझ्या मनाला नेहमी असतो. पण आज मी पूर्णपणे बरा झालो आहे म्हणून ह्या पत्रातून मी तुला लिहित आहे. माझी कमरेखालची ताकद पुन्हा एकदा नव्याने आली आहे आणि मी पुन्हा चालायला लागलो आहे. तू मला ज्या कामासाठी इथे ठेवलं होतं, आता तुझा त्राससुद्धा कमी झाला आहे. तुला मला बाथरूमला हाताला धरून नेणं, माझं डायफर बदलणं हे काम तुला करावं लागणार नाही. ज्याचा तुला त्रास वाटत होता ते कामसुद्धा सोपं झालं आहे. त्यामुळे घरी तर नेच, पण मला भेटायला येत जा रे. तुझ्या भेटण्याने आणि तुझ्या बोलण्याने आणि माझ्या नातवाच्या आजोबा या आवाजाने माझं निम्मं दुखणं कमी होऊन जातं. आज फक्त एवढीच आहे, त्या गोकुळामध्ये, तुझ्या घरामध्ये, तुझ्या सहवासामध्ये मला राहायचं आहे आणि माझ्या नातवाचं आजोबा हे नाव ऐकायला मी आतुर आहे. खूप रिक्वेस्ट केली, पण तू आज उद्या आज उद्या करत आहे.
माझ्या बायकोचं पित्र होतं. तू मला सांगितलं आवरून ठेवा बाबा. मी पहाटे 6 वाजल्यापासून छान आवरून ठेवलं होतं, आंघोळ केली, रेडी झालो होतो. 11 वाजले, 12 वाजले, 1 वाजला, तरीही तुझा काहीच तपास नाही. शेवटी तुझा फोन आला आणि फोनमध्ये मला म्हणालास पाऊस खूप पडलाय आणि पुलावरती पाणी सोडलंय, ह्या कारणाने बाबा आपल्याला खूप लांब जावं लागेल, लांबच्या रोडनी, आणि आज आपल्याला जाता येणार नाही. शेवटी काय फायदा, माझ्या बायकोचं पित्र मीच तिच्या नावाने जेवलो इथल्या जेवणाच्या ताटामध्ये आणि असं समजलं की हेच माझं पित्र. दुसरं काय, खूप दुःख वाटलं, कारण मला घरचा सहवास त्या दिवशी लाभणार होता, म्हणून मी रेडी झालो होतो. जे आयुष्य मी तिथे तुझ्यासोबत काढलंय तिथे येण्यासाठी आजही मला आतुरता आहे की तू मला कधी नेशील, तो दिवस कधी येईल आणि माझ्या नातवाचा गोड शब्द आजोबा मी कधी ऐकेल. मी तुझ्या पत्राची आतुरतेने वाट बघतोय रे. खूप वाईट वाटतंय प्रत्येक गोष्टी तुला शेअर करायला. सांगितलंही नसतं, पण किंबहुना ते दुःख माझ्या मनात राहिलं असतं. बायको होती, प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण आनंदाने माझा भरभरून होता, कारण माझ्यासोबत माझी बायको आणि तू होता. पण जेव्हा माझ्या कमरेखालची ताकद गेली तेव्हा सगळं संपलं. पण आज परमेश्वराच्या कृपेने पुन्हा मला देवाने उभं केलं असं मी नक्की म्हणेल. आणि माझ्या स्वतःचा अट्टहास, माझा स्वतःचा विश्वास मी जिंकला असं मी तुला नक्की सांगेल. कारण फक्त मी चालण्यासाठी, उभा राहण्यासाठी प्रयत्न खूप सारे केले की एक ना एक दिवस तू मला घरी नेशील ह्या अपेक्षेने मी पुन्हा चालायला लागलो. जी गोष्ट शक्य नव्हती ती गोष्ट मी करून दाखवली आहे आणि तू मला नेशील याची मला अपेक्षा आहे, इच्छा आहे. लवकर ये बाळा, लवकर ये. मी तुझी आतुरतेने वाट बघतोय तुझ्या पत्राची. धन्यवाद. मी या माझ्या मनातल्या भावना व्यक्त केल्यात ज्या काल्पनिक नसून खऱ्या आहेत. तर तुम्हाला हे पत्र कसं वाटलं नक्कीच तुम्ही कमेंट्स, लाईक, शेअर या माध्यमातून करा आणि जमलं तर आमच्या शांतीबनमध्ये सगळ्या आजी आजोबांना भेट द्यायला नक्की या.